Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Resemble. Resembleचा मराठीत अर्थ सारखा असणे, साम्य असणे किंवा सादृश्य असणे होत आहे. Resembleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He does not resemble his brother in any way. दुसरा वाक्य आहे, So many hotels resemble each other. तिसरा वाक्य आहे, You resemble your mother very closely. चौथा वाक्य आहे, The house was designed to resemble a school.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.